गौरीताई, आपण दिलेलं धन आणि केलेलं दान खऱ्या अर्थानं सत्पात्री आहे. आणि गौरीताई बोलतील. ताई बोला.
सर्वप्रथम मी मुंढवा ग्रामस्थांचे खूप खूप आभार मानते की आज या ठिकाणी आम्हाला महिलांना महिला दिनानिमित्त संधी उपलब्ध करून दिली. मी आवर्जून सांगेन की ऑलिम्पिक मध्ये भारतामधून 5 महिला गेल्या आणि 1 पुरुष गेला. त्यामुळं महिलांच्या या वर्षी मुंढवा गावात एक जर कुस्ती लागत असेल तर पुढच्या वर्षी 10 लागल्या पाहिजे, असा मला शब्द तुमच्याकडून पाहिजे. धन्यवाद सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद ताई. आता चूल आणि मूल.
20 ग्रामस्थ मंडळी यांच्या सूचीची नोंद घेतील.
हो ताई, आता चूल आणि मूल राहिलेलं नाही.
वस्ताद.
मुलांच्या तुलनेत मुली कमी नाही. प्रामाणिक झाली पाहिजे. मग मुलगी पैलवान का हो नये, जिच्या हाती पाळण्याची दोरी.
निवेदन, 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 एक मिनिट.
हा हा.
गौरीताईंनी आता जे आव्हान केलं, या आव्हानाला चांगला प्रतिसाद मिळाला. या ठिकाणी भैया कोदरे यांची एक कुस्ती महिलांची राहील, रमेश काका कोदरे यांच्या वतीने एक राहील, आप्पासाहेब गायकवाड यांच्या वतीने एक कुस्ती राहील. अशा 4 कुस्त्या ताई तुम्ही आव्हान केल्यानंतर या ठिकाणी मिळालेल्या आहेत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आप्पा किशोर धायकर यांची एक कुस्ती राहील या महिन्याची पुढच्या वेळेस होईल.
हो हो,
बघा, किशोर धायरकर यांची एक कुस्ती, 5 कुस्त्या ताई झाल्या. निश्चितच तुम्ही सांगितल्याप्रमाणे 10 आकडा होईल.
संजना दिसलेनं एकेरी पट काढलेला आहे.
शाबास आहे.
आव्हान केलं आणि दातृत्वान मंडळी पुढे आली. ऍडव्होकेट संजय भाऊ पिंगळे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद ऍडव्होकेट संजय भाऊ पिंगळे.
दोन रणरागिनी वाघिणी लढायला लागलेली आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी.
ती जगाचा उद्धार करी. आणि इकडं एकेरी पट काढलेला आहे. निकाल, हो निकाल. Sonali Mandalij महाकाल कुस्ती संकुलन किरण मोरे सरांची शिष्य विजय झाली. चांगल्यावरती चांगला विजयी.